आचल भाऊ लायबा. आता आलेली जोडी 7 सेकंद 12 पॉईंट, म्हणजे 7-12 कोरा झालेला आहे. आता ज्या ठिकाणी आमचे आता आलेली जोडी 6 सेकंद 40 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 40 पॉईंट. आता आलेली जोडी 7 सेकंद 90 पॉईंट मध्ये आलेली आहे. आता आलेली जोडी 7 सेकंद 14 पॉईंट. चला तिकीट पाठवून द्या. 7 सेकंद 14 पॉईंट. आता आलेली जोडी 6 सेकंद 30 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 30 पॉईंट.
नागारडीत नसता लागला अजून अंदर उतरत होता.
मल्हार आणि सोबत होता देवा.
नागरडीत नसता लागला तर उतरत होता.
जोडी क गटाची आहे आणि सध्यापर्यंत क गटामध्ये या जोडीचा दुसरा नंबर लागलेला आहे.
दाट टिपकी उडत होता.
जमावा जमलं नाही. आता आलेली जोडी 6 सेकंद 80 पॉईंट. चला तिकीट पाठवून द्या. 6 सेकंद 80 पॉईंट.
यूट्यूब नाही आहे का मित्रा? पाय बरं, दाखव बरं.
आता आलेली जोडी 6 सेकंद 46 पॉईंट मध्ये आलेली आहे. चला तिकीट पाठवून द्या. 6 सेकंद 46 पॉईंट. कुमारी साईश्री अनुभव महल्ले यांचा किस्मत आणि सोबत होता चिकिया.
नाही तुटला.
आता आलेली जोडी 6 सेकंद 46 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 46 पॉईंट. भैरव आणि राधेश्याम तिकीट पाठवून द्या.
कोणीच काही नाही करत.
पुन्हा हात आलेला आहे चिमणा मणिभाऊ डफळे.
कोणीच काही नाही करत.
आता आलेली जोडी 6 सेकंद 37 पॉइंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 37 पॉइंट. शक्ती तिकीट वाढून द्या. 6 सेकंद 37 पॉइंट. करे उतरलेला बिना ड्रायव्हरची गाडी पळालेली आहे. समोरची मंडळी पळू नका भाऊ, समोरून आडे व्हा.
लावू का फोन त्याला? किती घेते मग करून देऊ का? तू 12-13 हजार घेत असेल ना तो.
15,000 म्हणे बा.
हो हो, 15,000.
आता आलेली जोडी 7 सेकंद 2 पॉइंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 2 पॉइंट तिकीट. चला जोडी पुन्हा रेस आउट आहे, तिकीट पाठवून द्या. आता आलेली जोडी 6 सेकंद 43 पॉइंट मध्ये आलेली आहे.
लकी आहे का? लक्की.
आवरा, आवरून घ्या. अरे आवरून घेत जा भाऊ.
गेलता ना.
आनंद कुठे कोणत्या मैदानात गेलता?
तिकडे दोन मैदान केले.
आवरा आवरा, बाहेर गेल्यावर बैलजोडी हाणू नका भाऊ. अर्जुन भाऊ जिपकारे, जांभरा, तालुका चांदूर रेल्वे. अरे आजू भाऊ आवरा, 5 तारखेपासून बाहेर.
सगळीकडेच घुमतो आपण, फक्त आपलं मोबाईलचं होतं, आता कॅमेराचं.
नागपूर भागात.
आता आलेली जोडी 6 सेकंद 43 पॉईंट. चला गोलू भाऊ सवडे, दर्शन भाऊ, सर्वांचं सहर्ष स्वागत. आता आलेली जोडी 6 सेकंद 89 पॉइंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद
सुटला पाय रे मारा अबे.
चला आवरून घ्या, सचिन पाटील आवरून घ्या. जोडी रेसाऊट आहे, जमलं नाही.
महाराज फरार केला, बम होळला महाराज.
उडाले.
आवरून घ्या, आवरून घ्या. जोडी आणि किस्मत लाईन क्लिअर.
पहिला ह नाही, बाकीच्या पटात घेतला असेल ना, आलाच नाही का?
आता आलेली जोडी 6 सेकंद 89 पॉइंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 89 पॉइंट. टायगर आणि सोबत होता गरुडा. तिकीट पाठवून द्या.
आता आलेली जोडी 7 सेकंद 34 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 34 पॉईंट. बाजी तिकीट पाठवून द्या.
पोटाचं जैक वाढलं.
आवरा मंगेश भाऊ, भाऊ मंगेश भाऊ, आवरा आवरा, बिना ब्रेकच्या गाडी. आता आलेली जोडी 6 सेकंद 39 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 39 पॉईंट. जोडी मालक जोडीचं नाव सुचवा. अर्जुन आणि वीरा कळगट का? आता आलेली जोडी 6 सेकंद 89 पॉईंट. मथुर आणि मिल्खा तिकीट पाठवा.
हा, नाही नाही जमत, नाही जमत. ह्या बाहेर घेऊन जायला आहे.
चला जोडी रेसावर भाऊ, तिथं जरा कमिटीचे व्हॉलेंटियर लक्ष ठेवत जात्या.
आणि पांढरा बोलतात होता.
आता आलेली जोडी 6 सेकंद 52 पॉईंट मध्ये आलेली आहे. घरचा साथ बजरंग आणि सोबत होता बनशी. माननीय अशोकरावजी पाटील घारपळकर आणि मंगेश भाऊ ठाकरे मंगळूर दस्तगीर. बनशी आणि बजरंग तिकीट पाठवून द्या.
1,11,000 रुपये. हा, तिथं जमून जाईन का रस्त्यात? आपल्या इकडले का नाही लाईव्ह?
आता आलेली जोडी 6 सेकंद 74 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 74 पॉईंट. बजरंग होता बजरंग आंबोरीकरांचा तिकीट पाठवून द्या. आता आलेली जोडी 6 सेकंद 49 पॉईंट म्हणजे पहिलं अंतर कायम आहे. तिकीट पाठवून द्या. आता आलेली जोडी 6 सेकंद 24 पॉईंट. मागे एकही माणूस थांबू देऊ नका.
कसं कसं वेळ सुटायचा, एक सुटते आणि अर्धा पाऊण घंटा त्याच्यातच टाइमपास होते. जाऊन पाय ना तिथं थोडेसे, जाऊन पाय तिथं थोडेसे, मग समजते अर्धा घंटा पाऊण घंटा काऊन लागते म्हणून.
आता चिपकलो बरं.
आता आलेली जोडी 7 सेकंद 77 पॉईंट सत्याची. आता आलेली जोडी 7 सेकंद 14 पॉईंट. त्याला तिकीट वाढून द्या. 7 सेकंद 14 पॉईंट.
यायच्या तू उतरला का ते चांगलं.
हा अजय भाऊ आवरा, समोर वा. शाबास. उतर ना उतर. आता आलेली जोडी 6 सेकंद 42 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 42 पॉईंट. हा होता शंकर आणि सोबत होता अर्जुन. तिकीट पाठवून द्या. आता आलेली जोडी 7 सेकंद 80 पॉईंट. 7 सेकंद 80. आता आलेली जोडी 7 सेकंद 8 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 8 पॉईंट. तिकीट पाठवा. पुन्हा हा भावरिया.